भावजया गुजरीचा पदूर धरणीचा, नटवा माझा बंधू खांब कातीव कोरणीचा. नटवा माझा बंधू खांब कातीव कोरणीचा. बंधूजी आपला भावजाई लोक कशी म्हणू, बंधू ग आपला भावजाई लोक कशी म्हणू. पाटीराया भावाची नागाची पदी म्हणू, माझ्या पाठी राखाची नागाची पदी म्हणू. बंधूजी आपुला भावजाई लोकाच्या पराण्याची, बंधूजी आपुला भावजाई लोकाच्या पराण्याची. हौस मला मोठी तिच्या पोटीच्या किरण्याची, हौस ग मला मोठी तिच्या पोटीच्या किरण्याची. बावजय गुजरी तुझ्या उशाला चंबुझारी, ताईत बंधू मझात हानेला सिरी हारी. ताईत बंधू माझात हानेला सिरी हारी. मोठ मोठ डोळ तुला भीत्या ती सारी लोक, बंधूला किती सांगू राणी कायद्या मंदिराक. बंधूला किती सांगू राणी कायद्या मंदिराक. चिकणी सुपारी अडकी त्या दाटली, बंधूजीला माझ्या राणी बंद भेटली. न पाठी राख्याला ग माझ्या राणिया बंद भेटली. आंघोळीच पाणी सान झालं थोडं, न ताईत बंधूजी बगे राणीच्या तोंडाकड. पाठी राखा बंधूजी बगे राणीच्या तोंडाकड. बावजय गुजरी नको बोलूस डेबज्याच, माझ बंधूजी पान कोमेल सबज्याच. माझ बंधूजी पान कोमेल सबज्याच. बावजय गुजर कशी निरीन पीड लोटी, माझ्या बंधूसाठी तिचा अन्याव घालीन पोटी. माझ्या बंधूसाठी तिचा अन्याव घालीन पोटी.